बऱ्याचशा लोकांचे कमेंट होते होते की मारुतीच्या वॅगनारमध्ये आम्हाला मल्टिपल ऑप्शन दाखवा. तर मल्टिपल ऑप्शन तुम्हाला दाखवतो. एक, दोन, तीन, चार, पाच, इकडं सहा, सात. म्हणजे तुम्हाला सांगतोय, आमच्या एका जाग्यावर तुम्हाला मोर दॅन 20-25 वॅगनारच भेटणार आहे. त्यामध्ये manual, automatic, petrol plus CNG, diesel. तुम्हाला जर कोणती बी वॅगनार पाहिजे ना, भाऊना कॉन्टॅक्ट करा. पण भाऊ, सर्वात पहिले मला ही वॅगनारची डिटेल सांग. काय डिटेल आहे भाऊ?
ही वॅगनर 2020चा मॉडेल आहे. CNG company fitting, first owner गाडी आहे.
Bottom price?
Bottom price 4,60,000 रुपये.
अजून एक वॅगनार.
ही वॅगनर 2021चं मॉडेल आहे. फर्स्ट ओनर आहे. हिची बॉटम प्राइस असणार 4,75,000 रुपये.
एक अजून वॅगनार. वॅगनार तुम्हाला मी थोडे बहुत वॅगनारची डिटेल त्यामुळे सांगतो, त्यावर तुम्हाला एक अंदाजा प्राइसिंग कळेल का काय प्राइसिंगमध्ये आमच्याकडे गाडी अवेलेबल आहेत.
ही ही वॅगनर 2019चं मॉडेल आहे. CNG company fitting. हिचा बॉटम प्राइस आहे 4,60,000 रुपये.
एक अजून वॅगनार.
ही वॅगनर 2021चा मॉडेल आहे. फर्स्ट ओनर आहे. हिचा बॉटम प्राइस आहे 4,70,000 रुपये.
एक अजून वॅगनार.
ही वॅगनर 2019चा मॉडेल आहे. फर्स्ट ओनर. हिची किंमत आहे 4,60,000 रुपये.
स्क्रीनवरती नंबर चालत असेल. जर तुम्हाला कोणती बी गाडी घ्यायची असेल ना मारुतीमध्ये, वॅगनार असत नाही, इर्टिगा पाहिजे, XL6 पाहिजे, सिलिरिओ पाहिजे, प्रत्येक गाडीवर तुम्हाला 7 ते 8 ऑप्शन आरामात भेटतील ना?
आरामात, आरामात.
स्क्रीनवरती नंबर चालत असेल, फॉर मोर इन्फॉर्मेशन कॉल.